लाल वाला है ना?
ये ना, ये वाला.
लाल है या वो आस्तीन कट करके सिलाई मार.
सिर्फ उसको उसका कट करने का मुझे लगा उसका कट करना.
उसका तो अपने हिसाब से जितना होता है आस्तीन का, उतना भी चलेगा, इतना भी तो नाप के कर दो.
हाँ, वो जितना चाहिए वो आपको मटेरियल करता है.
कट कर लिया क्या? कर लिया था.
हाँ. आस्तीन नहीं कट किया. श्री स्वामी समर्थ. हाय बाबू, सांगितलं का? मी काय सांगितलं तुला? झालं का दुपारचं जेवण? दुपारचं जेवण झालं का? श्री स्वामी समर्थ. हो, जेवण झालंय बाळा, जेवण झालंय. तुझं झालंय का? हो. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. हो. ड्रेस शिवते मी. हाय हाय. ड्रेस शिवते सांगितलंय मी. नमस्कार.
Sandeep Shinde hi.
हाय संजू शिंदे.
Umesh भाऊ हाय.
उमेश भाऊ हाय.
नागेश.
कुठं आहात तुम्ही? नागेश नमस्कार ताई. नमस्कार दादा. कुठं आहात आपण?
सचिन.
सचिन हाय. कुठं आहात? भरपूर जण नवीन आहात.
संकेत.
संकेत भाऊ नमस्कार.
काढून देते काय?
काय?
रॅबिट.
रॅबिट? पुन्हा का काढता?
अनिल भाऊ हाय.
हाय अनिल भाऊ, लातूरवरून नमस्कार.
काढलंय ना.
काय म्हटलं?
नागेश भाऊ लातूर.
हा, आपल्याला लातूरवरून.
संकेत भाऊ नमस्कार.
नमस्कार संकेत भाऊ. नाव काय आहे? माझं नाव Ashwini Somoshi आहे. चॅनलचंही नाव Ashwini Somoshi आहे. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओज असतात आमचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
प्रदीप भाऊ हॅलो.
हॅलो प्रदीप भाऊ, हॅलो. तुम्ही कुठून बोलता आहात ताई? मी सध्या कर्नाटकवरून बोलत आहे. मिस्टर इकडे जॉब करतात आणि तसं जुन्नरचं आहोत, पुणेकर. श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
स्वाती नलावडे.
चालेल.
बटन काय?
हे शब्द शब्द शब्द.
स्वाती.
आई शॉप नको करू.
स्वाती.
आई शॉप नको करू.
नलावडे. नलावडे.
आई शॉप नको करू.
नावे आहे इकडे.
शॉप.
स्वाती नगडे नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
आई.
हाय. आरू काय करते? आरू काय नाही करत. तिचा उद्या इंग्लिशचा एक्झाम आहे, तेव्हा ती माझ्याकडून उंदीर काढून घेते. नाव काय आहे?
दिलीप भाऊ, दिलीप
माझे नाव अश्विनी आहे, Ashwini Somoshi आणि चॅनलचंही नाव Ashwini Somoshi आहे. नवीन असाल तर नक्की चॅनलवर जाऊन बघा. कॉमेडी एवढं असतात आमचे. कर्नाटकमध्ये कुठे? कर्नाटकमध्ये आम्ही मँगलोरमध्ये. नाही.
वरद. वरद.
वरद भाऊ हाय. राहुल हो का?
काय आई?
काय रे राहुल भाऊ? हा, तिचा अभ्यास चालू. हा, उद्या इंग्लिशचा पेपर तिचा. हो हो. कुठं काढून देऊ?
चला का.
नाही काढलं, कुठं काढून देऊ?
सचिन चांगले करा.
इथं इथं आई, एकच काढ इथं एक.
ते जाऊ दे, वाचतच नाही ना.
जाधव. जाधव.
वाचतच नाही. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. कॉमेंट्स चांगल्या करा. भाऊ किती काढायचं बा?
ये.
एकच काढायचं.
हा. हा, शाळेत दोन काढले, तिथं बेस नव्हती तेव्हा.
बेस नव्हती तेव्हा. आणि एकच काढू का आता?
हा, एकच काढले.
असा काढला तर माझे नाव Ashwini Somoshi आहे. चॅनलचे नाव Ashwini Somoshi आहे. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
सुनीताताई रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. स्मिताताई, झाले का जेवण दुपारचे? सुनीताताई, जेवण झाले का दुपारचे?
आई, इथं काढायचं, इथं नाही.
हो. मग तुझी इथं हे करून दिलं मला ते पटके.
दत्तात्रय भाऊ नमस्कार.
दत्तात्रय भाऊ नमस्कार. ते बा पटकेनी.
हा.
झाले का तुमचे ते दुपारचे जेवण? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट,
हा, काढ. इथे.
चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलला. कसे वाटतात नक्की सांगा. व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
दत्तात्रय भाऊ नमस्कार.
नमस्कार दत्तात्रय भाऊ, नमस्कार. जेवण झाले ताई? तुमचं झालंय का जेवण? जेवण झालं. माझंही काम चालू आहे, मुलींची परीक्षा चालू आहे, मुलींचाही अभ्यास चालू आहे. बाळा कुठे आहे? आराध्या कुठं
काय?
कुठं? इथं. तुमच्या सर्वांचे झाले का जेवण?
कुठे गेली?
परी टेबल पाठ करीत होती. कुठे बाळा ती? श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे.
काय पड? मी नाही पकडत.
टेबल पाठ करते ना, टेबल पाठ करते ना, त्या खाली टाक ठेवली. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. असाच सपोर्ट राहू द्या Ashwini Somoshi या चॅनलला. बोल
दत्तात्रय भाऊ नमस्कार. वहिनी ओळखलं तुम्हाला.
नाही ओळखलं कोणता?
दत्तात्रय भाऊ.
कुठून आहात दादा तुम्ही?
दादा, तुम्ही कुठून आहात? नाही ओळखलं. हा, टेबल किती पाठ झाले विचारत. असंच सपोर्ट करत राहा अश्विनी सोमशाला. आज नाईट चालू आहे त्यांची, नाईट चालू आहे त्यांची, त्यासाठी घरीच आहे.
कॅप काढून दे दोन.
काढायचं शिकणार उद्या मी येणार का काढायला? तसंच काढायचं शिकायचं, सोपी ना मग. योगेश भाऊ हाय, नमस्कार भाऊ. कुठं ग योगेश भाऊ, आपण कुठं आहात? इथं दोन का एक?
दोन.
दत्तात्रय
हा ते नाही, याच्यावरून नवीन ए दे ना बघ.
I can't काढायचं.
नमस्कार मुकुल भाऊ.
I काय काढायचं तुला?
हम्म?
हा, काय काढायचं?
कॅप काढ, दे काढून तुला कॅप.
किती किती कॅप
नांदेड. नमस्कार भाऊ.
तू
अशीच काढ ना, बघून काढते ती. भाऊ, डबल मोबाईल आहे का तुमच्याजवळ? गोकुळ भाऊ?
झाली कॅप.
हा, अच्छा अच्छा अच्छा, दे दे तिला.
आम्ही जाऊ का?
इकडनं जा, इकडनं जा, मोबाईल पडेल. माझा मोबाईल. हो का? मित्राच्या मोबाईलवरून बघताय का मग? काय लाईट नाही का तुमच्याकडे पण? पाऊस झालाय का? पाऊस झाला का तुमच्याकडे पण? अंकल चालले का परत? भाऊ, जेवण झालं का तुमचं? गोकुळ भाऊ, गोकुळ भाऊ, जेवण झालंय का? नमस्कार. हो, सोमोशी नाही हो, सोमोशी.
आ?
दुपारी काय भाजी केली?
आज भाजी कांद्याची भाजी बनवली होती. कांद्याची पात बनवली होती. गोपी भाऊ, तुमचं झालं का जेवण? मामाच्या गावाला मामाच्या गावाला गेलेत का तुम्ही? मोबाईल कोणाचा आहे मग? मित्राचा आहे का मामाचा आहे?
दुपारी
दुपारी नाही जेवत? एकच टाइम जेवता का? लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. असंच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनलला. Ashwini Somoshi या चॅनल नवीन असाल तर जाऊन नक्की व्हिडिओ बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. हा? काय? आराध्याच्या बी सेक्शन ए सेक्शन मध्ये दिले. अ काय? Bye bye bye. Live आल्याबद्दल धन्यवाद. काय म्हटली का? काय म्हणते? अगं बघू ए. हा.
संत्री हो आणली की.
संत्री आणली का?
होते ना तुम्ही मार्केटला आणली आणि ते ड्रॅगन फ्रुटी संपले, मुलींनी खाल्लंय अर्धा अर्धा करून. कलिंगड पण आणले होते ती, ते दोन संपले, एक आहे.
तुला
हो. चालते तर मग बाय सर्वांना.
मामाला पण सपोर्ट करायला सांगितलं.
तुमच्या मामांनाही सांगा गोकुळ भाऊ सपोर्ट करायला. कोण आहे त्यात? कोण आहे ते तुमचे मित्र आहे का? कलिंगडला काय, कलिंगडला काय म्हणतात?
काय म्हणतात?
बच्चन खाई. बच्चन खाई म्हणतात, बच्चन खाई. काल तुम्ही होता, तुम्ही म्हणत होते आपल्या इकडे जसे ओरडतात तसे.
कलिंगडला बच्चन काई आणि इंग्लिश मधून वॉटरमेलन.
तुम्हाला समजलं नाही का? काल ते माणसं ओरडत होते, तुम्ही तर बोलत होते आपल्यासारखेच म्हणतात ते लोक.
बच्चन काय, बच्चन काय,
हो इकडं.
त्या देत होते ना. बच्चन काय, बच्चन काय.
बसवायला पाहिजे. चालतंय तर मग बाय सर्वांना, पुन्हा भेटूया. हा हा, चालतंय, बाय बाय.